श्री शिवलीला अमृत अध्याय पंधरावा. श्री गणेशाय नमः. श्री गणेशाला, श्री सरस्वतीला, श्री सद्गुरुनाथांना आणि भगवान श्री सांब सदाशिवास नमस्कार असो. श्री शिवलीलामृत या ग्रंथाच्या या पंधराव्या अध्यायाचा प्रारंभ करताना कवी श्रीधर हे त्या आदिनाथांचे गुणगान करतात. ते म्हणतात, हे गंगाधरा, अर्धनारी नटेश्वरा, हे शिवशंकरा, नीलकंठा, तुला माझा त्रिवार नमस्कार असो. हे भस्मांकित देवा, हे त्रिनेत्रा, हे कर्पूर गौरा, हे गणेश पित्या, तू नागांचे भूषणे धारण करणारा आणि गौरीचा सखा आहेस. तो दयाळू कृपाळू आहेस. तू आदी मध्य आणि अंतरहित, अव्यय आणि अविनाशी आहेस. तू जन्मरहित आणि या मायेच्या पलीकडे आहेस. विश्वंभर आणि विश्वनाथ आहेस. तू नाम आणि गुणातीत असून या मायेला आश्रय देणारा तूच आहेस. तू नाना रूपे धारण करणारा आहेस. तसाच नाना अभिधानात सर्वांनाच तू प्रिय आहेस. तू त्रिगुण धारक असून या सर्व चराचरात तू स्थित आहेस. भूतमात्रांचे ठाई तूच रमणारा आहेस. तुझी शिवलीला हे कोणालाही न कळणारे आहे. तू या ब्रह्मांडाचे मूळ असून तुझ्या इच्छेने आणि सत्तेनेच हा सारा जगताचा खेळ चालतो आहे. इच्छाहाराची जग हे विशाल हे ओळखून जे भक्त तुला अनन्य भावे शरण येतात त्यांच्या तू सर्व मनोकामना पूर्ण करतोस. त्यांची या भवभयातून सुटका करतोस. त्यांना शेवटी तुझ्या चरणी ठाव देतोस. तुझा महिमा हा मोठा अद्भुत आणि अनाकलनीय आहे. म्हणूनच हे परमात्म्या, मी तुला शरण आलो आहे. तू माझ्यावर दया दाखवून या पतिताचा उद्धार कर. तू मला या भवसागराच्या पैलपार घेऊन जा. हे दयाघना, तुझ्याशिवाय आम्हा जीवांचा उद्धार अन्य कोण करणार? हे सदाशिवा, तू माझ्यावर कृपा कर, तरच मला तुझा महिमा हा प्राकृत भाषेत वर्णन करता येईल. हे शिवशंकरा, तुझ्या कृपेनेच मी महर्षी व्यासांनी स्कंदपुराणात वर्णन केलेली शिवलीला प्राकृत भाषेत चौदा अध्यायात वर्णन केली आहे. तरी देखील माझ्या मनास अजून तृप्ती नाही, तेव्हा तू मला स्फूर्ती दे आणि तुझी आणखी काही लीला वधून घे. तू प्रसन्न झाला असता त्रिभुवनाची प्राप्ती होते. तू निज भक्तांना हवा असणारा वर देऊन त्यांना सुखी करणारा आहेस. तुझ्यासारखा भक्तवरदाता अन्य कोणी नाही. तुझ्या उदारतेपुढे तर प्रत्यक्ष ब्रह्मदेव आणि विष्णूही कमी पडतात. अरे देवा, तुझी उदारता ती काय म्हणून सांगायची? तू तर प्रत्यक्ष त्या रावणास तुझी पत्नी आणि आत्मलिंग अर्पण केलेस. तू त्या त्रिपुरासूर, तारकासूर, भस्मासूर ह्यांच्यासारख्या दैत्यांनाही त्यांनी जे जे म्हणून वर मागितले ते तू त्यांना the less. सर्व देवांच्या मध्ये तुझी भोलेनाथ म्हणून कीर्ती आहे. जे भक्त तुझ्याशी कपट करतात अशांनाही तू वर देऊन सुखावतोस. श्रीधर कवी श्रोत्यांना म्हणतात की या प्रकारे तो माझ्या हृदयी निवास करणारा आदिनाथच मला स्फूर्ती देत आहे आणि तोच माझ्या मुखातून आणखी काही कथन करून घेत आहे. भगवान शिव मला म्हणाले, बा श्रीधरा, या कलियुगात जेव्हा पृथ्वीवर पाखंडी लोकांचे साम्राज्य वाढेल, वेद, धर्मशास्त्र, पुराण, श्रुती, स्मृती हे सर्व जेव्हा पार लयास गेले, जेव्हा पृथ्वीवर सर्वत्र जैन मताचा प्रचार झाला, विस्तार व्हायला लागला, लोक धर्माचरण विसरून त्यास बळी पडू लागले, अधर्म माजला, तेव्हा ती सारी विपरीत परिस्थिती बदलण्यासाठी, लोकांचा भ्रम दूर करण्यासाठी, स्वधर्माचे पुनरुज्जीवन करण्यासाठी मी शंकर हे नाव धारण करून एक नवा अवतार घेतला. त्या अवताराची, त्या श्री शंकराचार्यांची जीवनकार्याची कथा सकल भक्त भाविकांना तू प्राकृत भाषेत सांग, अशी त्यांनी मला आज्ञा दिली. तीच शिव आज्ञा शिरसावंद्य मानून त्या पुराण कथा बाजूस ठेवून मी प्रभूंच्या प्रेरणेनेच त्या जगद्गुरु शंकराचार्यांच्या अवताराची, त्यांच्या कार्याची कथा आता तुम्हाला सांगत आहे. तरी तुम्ही सर्वांनी ती आर्तभावाने श्रवण करा. त्या कथेच्या श्रवणाने तुमच्या सर्व पापांचे निर्दालन होईल. ते सांगतात की कल्पांच्या प्रारंभी भगवान महाविष्णूंनी ब्रह्मदेवास आज्ञा दिली आणि ही सृष्टीरचना घडवली. त्या सृष्टीच्या कल्याणासाठीच ब्रह्मदेवाने ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद अशा चार वेदांची निर्मिती केली. पण त्या वेदांचा नेमका अर्थ काही लोकांना नीटसा समजला नाही. तेव्हा त्या परमात्म्याच्या मनात करुणेचा सागर उचंबळला. त्याने वेदांचा अर्थ समजावण्यासाठी पाणिनीसारख्या विद्वानांना जन्मास घातले. त्यांच्याकडून व्याकरण आणि षडशास्त्रे निर्माण करविली. तसेच ब्रह्मदेवाने मन्वादिकांच्या माध्यमातून श्रुतिस्मृतीचे अर्थ लोकांपर्यंत पोहोचविण्याचा प्रयत्न केला. त्याच्या हे देखील लक्षात आले की पुढे पृथ्वीवरील लोक हे अल्पायुष्य होतील, ते बुद्धीने मंद असतील, त्यांनी वेदशास्त्र, श्रुती, स्मृती यांचे अर्थ कळणार नाहीत. ते जाणून घेताना त्यांना अपार कष्ट पडतील. अज्ञानाने लोक स्वधर्मापासून परावृत्त होतील, भ्रष्ट होतील. परिणामी त्यांना जन्ममरणाच्या फेऱ्यात फिरावे लागेल. या सर्वांचा विचार करून त्या दयाघनाने कलियुगी लोकोद्धारासाठी व्यासांच्या रूपाने अवतार घेतला. त्या व्यास महर्षींनी अभ्यासपूर्वक वेदांचा अर्थ लोकांना समजावून देण्यासाठी अठरा पुराणांची निर्मिती केली. ती पुराणे म्हणजे विष्णू, शिव, नारद, पद्म, मार्कंडेय, भागवत, ब्रह्म, अग्नी, भविष्य, वराह, कूर्म, मत्स्य, लिंग आणि तसेच दस्कंद, वामन, ब्रह्मांड आणि गरुड पुराण अशी ती अठरा पुराणे होत. पुढे भूलोकीच्या आर्त ज्ञानी ब्रह्मवृंदांनी या पुराणांचा सखोल अभ्यास केला. ते पुराणोक्त आचरण करू लागले, सन्मार्गाने चालू लागले. मात्र पुढे त्यांच्यावर आपला चांगलाच प्रभाव टाकला. एकेकाळी ते ज्या वेद पुराणांना वंदनीय मानत होते त्याचीच लोक पुढे निंदा करू लागले. पाखंडी लोकांचा प्रभाव वाढला. बौद्ध आणि जैन मतांचा लोकांत प्रचार सुरू झाला. चारी वर्णाच्या लोकांनी ताळतंत्र सोडला. त्यांच्यासोबतच लोम, विलोम आणि संकर अशा जातीही मन मानेल तसे वागू लागल्या. सगळीकडे बौद्ध धर्म विस्तारू लागला. जैन शास्त्राचा उदय होऊन लोक त्यांच्याकडे आकर्षिले जाऊ लागले. गावोगावी आता ग्रामदेवतांच्या पूजा होऊ लागल्या. वेदशास्त्रे, पुराणे आणि त्यांचे ज्ञान हे लोकांमधून अस्त पावू लागले. श्रुती, स्मृती, पुराणांना कालबाह्य ठरवण्यात आले. या सर्व परिवर्तनास प्रमुख कारणीभूत होता तो जैन धर्मीय मंडन मिश्र नावाचा एक पुरस्कर्ता. तो मुळातच चतुर, ज्ञानी, बुद्धिवान आणि वाक्पटू होता. तो जैन धर्मीयांना गुरुदेवते समान पूज्य आणि वंदनीय होता. त्याने अनेक कठोर अशी उपासना आणि अनुष्ठान करून देवी सरस्वतीस प्रसन्न करून घेतले. त्याने हवन रूपाने अग्नीस होमकुंडातून काढले आणि याचकांची इच्छापूर्ती केली. जसे की लंकाधीश रावणपुत्र इंद्रजित याने यज्ञातून घोड्यासहित एक दिव्यरथ बाहेर काढला, त्याप्रमाणेच हा मंडन मिश्र यज्ञकुंडातून लोकांना नाना वस्तू बाहेर काढून देऊ लागला. त्याची ती विद्या मोठी प्रबल होती. असे वाटायचे की ह्याने ओंकार दिला तर प्रत्यक्ष सूर्य प्रकट होईल. त्याचे शक्ती सामर्थ्य हे सांगण्याच्या पलीकडले होते. तो शास्त्री, पंडित आणि विद्वान मंडळीचा वादविवादात सहज पराभूत करीत असे. मंडन मिश्राने नवीन शास्त्रे निर्माण करून सर्व विद्वान मंडळींना पराभूत केले होते. भरसभेत त्यांच्यासमोर कोणाचीही बोलायची छातीच व्हायची नाही. त्याने स्वतःच्या बुद्धीच्या बळावर जवळजवळ सर्व जगच जिंकले होते. त्याच्याबरोबर वादविवाद करताना मी मी म्हणणारे महाज्ञानी पंडितही थकून जात. त्याने वेदशास्त्रे, श्रुती आणि स्मृती ह्यांनी दाखवलेले मार्ग हे चुकीचे आहेत असे प्रतिपादन करून स्वतःच्या जैन धर्माच्या मतांना लोकांवर लादायला सुरुवात केली होती. त्यामुळे चारी वर्णाचे आणि अठरा पगड जातीचे लोक मतिभ्रष्ट झाले होते. त्याने सर्वत्र स्वतःची ग्रामदैवते स्थापित केली होती. त्याच्या आधीच्या सर्व शास्त्रसंमत गोष्टी त्याने कालबाह्य ठरविल्या होत्या. त्याने आपले जैनाचे एक नवे शास्त्र लोकांसमोर मांडून त्यांना आश्चर्यचकित केले होते. लोकांची इच्छा नसतानाही त्यांना जैन धर्मच चांगला असे उघड उघड म्हणावे लागत होते. त्यामुळे खरं तर बहुसंख्य समाज हा मनोमन अत्यंत दुःखी होता. पुढे पुढे तर असे व्हायला लागले की लोक आपला स्वधर्म सोडून त्याचा धर्मच चांगला असे म्हणू लागले, त्याप्रमाणे वर्तू लागले. दुसरी गोष्ट अशी की त्याच्यावर सरस्वती प्रसन्न असल्याने त्याचे शब्द हे खरे होत होते. सरस्वती ही जणू काही त्याच्या घरातली दासीच झाली होती. तसेच ती मद्यपानाचा नैवेद्यही स्वीकारण्याइतकी अनाचारी झाली होती. मंडन मिश्रा हा रोज सकाळी एक मद्याचा घट मांडून तिथे देवी सरस्वतीची पूजा करीत असे. तो तिला मद्याचा नैवेद्य अर्पण करीत असे. तसेच तो स्वतःही सकाळ संध्याकाळ प्रसादाच्या रूपात मद्यपानही करत असे. असं तो आचारहीन, विचारहीन, पाखंडी आपल्या धर्माची मते लोकांच्यावर बळजबरीने लादत होता. तो त्याच्याकडे येणाऱ्या लोकांना आपले शिष्यत्व देऊन स्वतः त्यांचा गुरु म्हणून मिरवत होता. तो लोकांना त्यांच्या स्वधर्म आचरणापासून रोखत होता, अडवित होता. या धर्म, अनिती आणि दिसामासाने वाढत चाललेल्या सामाजिक धार्मिक अधोगतीने धरणी दुःखी कष्टी झाली होती. तिला हा अधर्माचा भार असह्य होत होता. ते आसवे ढाळत होते आणि त्या परमेश्वराकडे गाऱ्हाणे सांगत होते. या धार्मिक अधःपतनाने विप्रवर्ग, साधू संत, भक्त भाविक हे फार त्रासले होते. जेव्हा फारच असह्य झाले तेव्हा त्यांनी हा समाचार भगवान शिवशंकर यांच्या कानावर घातला. तेव्हा ती वार्ता, तो समाचार ऐकून भगवान शिवास अत्यंत क्रोध आला. त्यास त्या कर्मासर्ग बुडविणाऱ्या जैन धर्ममतांचा मोठा राग आला. पृथ्वीवरील या जैन धर्माचा वाढता प्रसार पाहून तो वेळीच रोखण्याच्या उद्देशाने भगवान शिवांनी धरणीवर एक नवा अवतार घेण्याचे ठरवले. तो त्रिनेत्रधारी पुराण पुरुष जगदीश्वर कैलासनाथ हा त्या वार्तेने फारच संतप्त झाला होता. अनंत ब्रह्मांडाचा जो नायक, भस्मासुराचा निर्माता आणि संहारकही, त्रिशूलधारी, मदनाचा नाश करणारा असा तो उमेचा पती चंद्रशेखर, त्याने उत्तर देशी निर्मळ नावाच्या गावात राहणाऱ्या एका सश्रद्ध अशा विप्रकुळात मनुष्यरूपाने एक नवा अवतार घेतला. त्या अवताराबरोबरच समुद्रवलयांकित धरणीही आनंदली. दशदिशांत आनंदाने एक वेगळीच प्रसन्नता पसरली. देवदेवतांना त्या नव्या अवताराने मोठा आनंद झाला. सर्वत्र सुगंधित वायू वाहू लागला. नद्यांचे पाणी हे शुद्ध, निर्मळ आणि पवित्र झाले. सृष्टीतल्या या अशा शुभशकुनांचे कारण जेव्हा शोधण्याच्या प्रयत्नात काही मंडळीही जेव्हा त्या निर्मळ क्षेत्री गेली तेव्हा त्यांना एका ईश्वरी बालकाने विप्राघरी जन्म घेतल्याची वार्ता मिळाली. तेव्हा ही मंडळी त्या घरी आली आणि त्यांनी त्या नूतन अवतरित बालकाचे नामकरण हे शंकराचार्य असे केले. श म्हणजे शुभ आणि कर म्हणजे करणारा, अर्थात सर्वांचे शुभ करणारा आचार्य तो शंकराचार्य अशी या नावाची सार्थ फोड करावी लागेल. तसेच या तीन शब्दाचा दुसरा अर्थ म्हणजे आपल्या उद्देशाने लोकांचे कल्याण करणारा असाही दर्शविला जातो किंवा लोकांवरचे धर्मावरचे संकट निवारण्यासाठीचा हा अवतार असेही या नाव ठेवण्यामागचा हेतू असावा. एकूणच काय तर तो कर्पूर गौर श्री सांब सदाशिव हाच त्या निर्मळ गावी शंकराचार्यांच्या रूपाने अवतरित झाला. पुढे यथायोग्य वयात त्या बालकाची मुंज केली. मुंजीनंतर ह्याने सर्व प्रकारचा विद्याभ्यास पूर्ण केला. आपल्या मातेची अनुज्ञा घेऊन त्यांनी संन्यास ग्रहण केला. आपला शिष्य समुदाय सोबत घेऊन भारतभर तीर्थयात्रा करीत असताना त्यांना सर्वत्र जैन मताचा प्रभाव वाढत असलेला दिसला. तसेच सर्वत्र जैन मताचा प्रभाव असल्याने त्यांना अनेक जागी लोकांकडून अपमानित व्हावे लागले. असो असाच निरीक्षण प्रवास करता करता आचार्य शंकराचार्य हे कोल्हापुरास आले. तेव्हा ते भिक्षेसाठी म्हणून म्हणून त्या गावात गेले. घरोघरी भिक्षा मागत मागत ते एका कासार लोकांच्या वस्तीत आले. आचार्य त्यांच्याकडे भिक्षा मागू लागले तेव्हा तेथील जैन लोक हे हसू लागले. त्यावर त्यांच्यातला एकजण त्यांना म्हणाला, इथे काय भिक्षा मिळणार? हा कढईत काचेचा रस आहे, तोच भिक्षा म्हणून देऊ का? त्यावर आचार्य म्हणाले, तुम्ही जैन आहात तेव्हा इतरत्र कुठे भिक्षा न घेता मी हा तुमचा काचेचा रसच भिक्षा म्हणून स्वीकारतो. असे म्हणून त्यांनी शिष्यांना त्यांच्या ओंजळीत पसरा आणि दिला जाणारा काचेचाच रस प्राशन करा असे सांगितले. तेव्हा ती आज्ञा ऐकून शिष्य घाबरले. त्यांनी ते म्हणू लागले, आता जर जगलो वाचलो तर ह्यांच्यासारखा गुरु प्राप्त करू. शिष्य म्हणू लागले, आचार्य, हा तर उकळता काचेचा रस आहे, तो प्राशन केला तर तत्काळ मृत्यू येणार. हे असे विष पचवणे आम्हा शक्य नाही, ते ज्याचे त्यानेच पचवावे हेच खरे. असे म्हणून शिष्यांनी तिथून पलायन केले. पण आचार्य मात्र निश्चयाने आपली ओंजळ करून पुढे झाले. ते कासारास म्हणाले, ओ त्रस, अहो, पूर्वी ज्यांनी समुद्र मंथनाच्या वेळी निघालेले हलाहल भगवान शंकरांनी आपणाहून पुढे होत प्राशन केले होते, ज्यांनी प्रत्यक्ष प्रलय काळचा अग्निभक्षण केला, त्या भगवान शंकरांना तो काचेचा रस प्राशन करणे म्हणजे ते काय? तेव्हा त्या कासाराने दुष्ट हेतूने तो तप्त काचेचा रस आचार्यांच्या ओंजळीत ओतला. वास्तविक काचेचा रस इतका तप्त होता की त्याचा एक थेंब जरी जमिनीवर पडला असता तर जमीन जळून गेली असती. असा तो तप्त काचेचा रस आचार्यांनी आपल्या ओंजळीत घेतला आणि थंड सुगंधित जलाचे प्राशन करावे तसा तो रस सर्वांच्या समोर पिऊन टाकला. आचार्यांच्या त्या कृतीस पाहून ती सर्व मंडळी घाबरली. ती आपसात म्हणू लागली की, अरे, हा कोणीतरी पुराण पुरुषच धर्म स्थापनेसाठी अवतरित झाला असावा. ज्या तप्तरसाकडे पाहताच आमचे डोळे गरगर फिरतात तो रस याने अगदी सहजपणे प्राशन केला, म्हणजेच हा संन्यासी कोणीतरी नक्कीच थोर असावा. हा खरंच धन्य आहे. असे म्हणून आश्चर्यचकित झालेल्या सर्व लोकांनी आचार्यांचे पदवंदन केले. त्यानंतर आचार्य हे जैन ग्रामास आले. त्यांनी आपल्या शिष्याच्या हाती मंडन मिश्रास निरोप पाठवला की आमची भेट घेऊन आमच्याशी शास्त्र वादविवाद करावा. त्या वादविवाद स्पर्धेत एकतर तू आम्हास जिंकावीस किंवा आम्ही आमच्या शास्त्रधर्माच्या सनातन ज्ञानाच्या बळावर तुझा पराभव करू. हा आणि असा शंकराचार्याचा निरोप त्या शिष्याच्या द्वारे मिळताच तो गंधर्व पाखंडी अभिमानाने असे म्हणू लागला की, अरे, आजवर असे अनेक पंडित माझ्याशी वादविवाद करायला आले होते, ते सर्वांना मी माझ्या जैन तत्वज्ञानाच्या जोरावर पराभूत केले आहे. आता हा कुठला कोण संन्यासी तो येतो काय आणि मला वादविवादासाठी आव्हान देतो काय?
मी तर त्यास सरस्वतीच्या कृपेने सहजच जिंकून घेईन. असे गर्वयुक्त भाषण करून तो मंडन मिश्रा हा सरस्वतीचे ध्यान करून तिला वंदन करून लगेच आचार्यांच्या भेटीसाठी आला. तेव्हा चंद्र आणि षडाश यांच्यासारखे तेजस्वी, पराक्रमी आणि तुल्यातुल्य असे दोघेही महापुरुष हे एकमेकांच्या समोर आले. दोघेही परस्परांना म्हणाले की उद्या कशाला, आजच वादविवाद स्पर्धा घेऊया आणि वेदशास्त्रांच्या आधाराने विविध विषयावर चर्चा करूया. चर्चेचे स्वरूप पूर्वपक्ष आणि उत्तरपक्ष असे ठरवण्यात आले. ज्याला तो भाग कथन करता येणार नाही त्याचे ज्ञान हे थिटे असे मानले जावे असे ठरवण्यात आले. तसेच या वादात जो पराभूत होईल त्याने आपला स्वधर्म सोडावा, त्या धर्माचे धर्मग्रंथ हे बुडवावेत असेही शर्तीत ठरवण्यात आले. अशा प्रकारे त्या दोघांनीही प्रतिज्ञा केली आणि एकमेकांच्या मध्ये एक पडदा टाकून ते त्यांच्या या आणि त्या बाजूस चर्चेस बसले. तर तिकडे त्या मंडन मिश्राने आचार्याच्या नकळत घट मांडला आणि त्याने सरस्वतीचे आवाहन करून तिची पूजा केली. तेव्हा त्या मध्य घटातील सरस्वतीने मंडन मिश्रास असे आश्वासन दिले की मी तुला आचार्यासोबत शास्त्रविवाद चर्चेत त्यांना पराभूत करण्यासाठी मदत करेन. तू फक्त आता चमत्कार पहा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे सत्यवचन जाण. या प्रकारे जेव्हा मंडन मिश्रास देवी सरस्वतीचा पाठिंबा मिळाला तेव्हा त्यास मोठे समाधान झाले. त्याने पडद्यामागूनच विचारणा केली, काय आचार्य, कोणता वेद सुरू करायचा? त्यावर शांतपणे आचार्य म्हणाले, अरे अशी घाई काय, आपण चारही वेदाविषयी चर्चा करूया ना. मी तुला ज्या वेदाविषयी विचारेन त्याचे तू उत्तर दे म्हणजे झाले. मात्र एक लक्षात ठेव, मी विचारलेल्या शंकेचे तू समाधानकारक उत्तर देऊ शकला नाहीस तर मी तुला दुसऱ्याच क्षणी पद पदभ्रष्ट करेन. आचार्याचे ते म्हणणे मंडन मिश्रास मान्य करावे लागले. त्यांनी एकदा पुन्हा सरस्वतीकडे पाहिले आणि प्रारंभ करण्यास सांगितले. तेव्हा आचार्यांना वाटले की हा तर मंडन मिश्राच बोलतो आहे, कारण सरस्वती त्याच्याच मुखातून बोलत होती. तेव्हा आचार्य म्हणाले, आपण प्रथम ऋग्वेदातील काही ऋचापासून सुरुवात करावी. तेव्हा त्या सरस्वतीने घटाबाहेर मुख काढले आणि ती मंडन मिश्राच्या आवाजात बोलू लागली. ऋग्वेद म्हणताच त्याने ऋचांना प्रारंभ केला. आचार्य जागोजागी त्यांच्या शंका विचारित गेले तर त्याच्याकडून त्वरित उत्तरे येऊ लागली. प्रत्यक्ष ज्याच्या मुखातून चारी वेदांचा जन्म झाला त्या ब्रह्मदेवाची ती कन्या देवी सरस्वती ते कोठेही न अडखळता भराभर उत्तरे देत होती, अर्थ स्पष्ट करून भराभर सांगत होती. त्या उभयतावी ती ऋग्वेदावरची प्रश्न उत्तरे चांगलीच रंगत चालली. आचार्य जे जे म्हणून काही विचारित त्याची ती त्वरित समर्पक उत्तरे देत गेली आणि ऋग्वेदाचा विषय पूर्ण झाला. मात्र ही सारी तत्परता त्या सरस्वतीच्या मदतीने होते हे आचार्यांना ठाऊक नव्हते. त्यांनी मग त्याच्याशी यजुर्वेदावर बोलायला प्रारंभ केला. तेव्हा त्या पडद्यामागच्या सरस्वतीने मिश्राच्या मुखातून त्यावरही बोलण्यास लगेच प्रारंभ केला. बरं, त्याचे ते वेदोच्चारण इतके सुस्पष्ट होते की विचारू नका. तसेच विचारावे त्याचा अर्थही त्याच्याकडून लगेच सांगितला जायचा आणि तो आचार्याच्या प्रत्येक शंकेचे समाधान करायचा. या प्रकारे विषय घ्यावा त्यावर मंडन मिश्राकडून लगेच चोख उत्तर येत असल्याने आचार्यांना त्याच्यावर कुठेच मात करायला जागा मिळेना. त्यांना काय करावे ते सुचेना आणि अचानक त्यांना एक उपाय सुचला. आधी ऋग्वेदावर चर्चा करून झाली होती, आता यजुर्वेदावर चर्चा चालू होती. तेव्हा आचार्यांनी एकदम मंडन मिश्रास मागील ऋग्वेदातील एक शंका विचारावी असा त्यांनी डाव टाकला. तेव्हा आचार्य त्याचे कौतुक करीत म्हणाले, छान, तू यजुर्वेदावर चांगले बोलतो आहेस, पण मला मात्र मागच्या ऋग्वेदात एक शंका विचारायची राहिली आहे, त्याचे तू मला उत्तर देशील का? आचार्य अचानक असे म्हणताच त्याच्या मुखातील सरस्वती अडचणीत आली, कारण तिला एकदा म्हणून दाखवलेला मागचा भाग आता काही स्मरत नव्हता. खरं तर सरस्वतीला सर्व वेदांतील सर्व संदर्भ हे प्रारंभापासून ते शेवटापर्यंत सर्व काही क्रमवार माहीत होते. मात्र एकदा पुढे गेले की तिला मागील स्मरण राहत नसे. असे अचानक कोणीचे मागचे काही विचारले तर सांगता येत नसे. तिच्याविषयीच हे रहस्य तिच्या एकटीशिवाय अन्य कोणासही माहीत नव्हते. त्यामुळे ती आणि पर्यायाने इकडे मंडन मिश्राचे बोलणे थांबले. तेव्हा चतुर शंकराचार्यांना अशी शंका आली की इतका वेळ जे विचारावे ते घडाघडा बोलणारा हा जैन पाखंडी आता का बोलत नाही? वेदासारख्या विषयावर असे न अडखळता एका ब्रह्मा किंवा दुजा सरस्वतीशिवाय अन्य कोणास शक्य होणार? ही गोष्ट लक्षात येताच आचार्यांच्या हे सुद्धा लक्षात आले की असे वेदावर एका मागोमाग एक बोलणे हे त्या मंडन मिश्राचे कौशल्य नाही. नक्कीच या केवळ बोलघेवडेपणामागे काहीतरी चाल आहे, कपट आहे. तेव्हा काहीशा उच्च स्वरात आचार्य त्यास म्हणाले, बोल ना आता, का काही बोलत नाहीस? माझ्या प्रश्नाचे उत्तर दे ना. तेव्हा तो मोठाच गोंधळात पडला आणि मनाशी म्हणू लागला, अरे हा तर अनर्थ झाला. तेव्हा आचार्यांनी थोडा वेळ त्याच्याकडून काहीतरी उत्तर येईल म्हणून वाट पाहिली, पण छे, आता तर त्याच्या तोंडातून एक शब्दही फुटेनासा झाला. तेव्हा रागावलेले आचार्य उठले. त्यांनी पुढे होऊन तो पडदा दूर केला आणि पाहिले तो काय, त्यांना त्या घटाबाहेर आलेले सरस्वतीचे मुख दिसले. ते पाहताच आचार्यांना ती सरस्वतीच या पाखंड्यास सहाय्य करणारी आहे हे लक्षात आले. त्यांचा क्रोध अनावर झाला. त्यांनी रागाने पडदे पाडले. आपल्या हातीच्या दंडाच्या त्या घटावर प्रहार केला आणि तो घट फोडून टाकला. आचार्य क्रोधायमान होऊन त्या सरस्वतीस म्हणाले, हे दुर्वर्तिनी, दुराचारिणी, तू या जैनावर प्रसन्न होऊन त्याच्या मुखातून वेदचर्चा करीत होतीस काय? अगं कुलटे, तुला म्हणावे तरी काय? ज्याच्या पोटी जन्म घेतलास त्या पित्यासच शरीरसुख देणारी तू निर्लज्ज, छे छे, तुझ्यासारख्या पापी दुराचारी अधर्मीचे तर तोंडही पाहू नये. अगं तुला काय म्हणावे, तू या पाखंड्यास त्याचे धर्मशास्त्र स्थापन करण्यासाठी मदत करते आहेस. तू या दुष्टास मदत केलीस, त्याच्याद्वारे तू समाजात चार वर्ण आणि अठरा पगड जातीत सरमिसळ करून समाजा सामाजिक बैठक मोडलीस. तू समाजात मोठ्या प्रमाणावर वर्णसंकर घडवून आणलास. तू आपली श्रेष्ठ वेदशास्त्रे, पुराणे ह्यांना अडगळीत टाकण्यास मदत केलीस. काय केलेस तू हे? या जैनाच्या शास्त्रास तू समाजात पोहोचविलेस. तू त्याचा वृथा अभिमान धरलास. तू लोकांची दिशाभूल करून त्यांना चुकीच्या मार्गावर नेलेस. धर्माचे अधःपतन घडविलेस. तुझ्या सहकार्याने याने इतर देवता मोडून ग्रामदेवता स्थापल्या, त्यांचे स्तोम माजविले. तू सनातन धर्मास भ्रष्ट केलेस. हे पापिनी, अगं मला कैलासावर तुझ्या या कृत्याची वार्ता समजली, म्हणूनच मी हा नवा अवतार धारण करून भूलोकी प्रकट झालो आहे. तू अनाचार केलास, नीच माणसाच्या घरी वास्तव्य केलेस, म्हणून तू रसातळास जाशील असा मी तुला शाप देतो. शंकराचार्यांनी आपल्याला शाप दिला हे ऐकून सरस्वतीसही राग आला. तिनेही रागाने आचार्यांना शाप दिला. ती म्हणाली, अरे संन्याशा, तू धर्म स्थापनेसाठी जगात अवतरला आहेस, तरी पण तुला असा शाप देते की तुझा देह हा किकट देशात जाऊन पडेल. असा शाप देऊन जशी का ती सरस्वती देवी गुप्त झाली. तसे इकडे मंडन मिश्राने आचार्यांच्या चरणी शरणागत होत लोळण घेतली. तेव्हा आचार्यांनी पराभूत झालेल्या मंडन मिश्राच्या जैन शास्त्राची मोठ बांधायला लावली आणि ती समुद्रात विसर्जन करायला लावली. त्या जैन शास्त्रात एकच श्रेष्ठ असा ग्रंथ होता, त्याचे नाव अमरकोश. तो ग्रंथ मात्र शंकराचार्यांनी राखून ठेवला. या प्रकारे त्या वाढत्या जैन धर्मास बाजूस सारून आचार्यांनी आपल्या धर्माचा सर्व लोकांना एकत्र आणले. त्यांना जवळ बोलावून घेत ते म्हणाले, लोक हो, हे पहा, ही ग्रामदैवते जरी त्या जैनांनी स्थापन केलेली असली तरी ती तुम्हास पूजनीय आहेत ना? मग त्याचे अवश्य रक्षण करा, त्यांचा आदर करा. त्या देवतांची स्थापना ही जरी त्या जैन लोकांनी केलेली असली तरी आपण आपला धर्म सांभाळताना इतरांच्या धर्माचा, श्रद्धेचा तेवढाच आदर करायला हवा. देवात भेद करू नये. शंकराचार्यांचे ते बोलणे ऐकले आणि मंडन मिश्राच्या मनातील आचार्याबद्दलचा प्रेमभाव दुणावला. त्यांनी स्वामीचे पाय धरले आणि विनवू लागला. तो म्हणाला, स्वामी, माझ्या या धर्माची खूण समाजात टिकून राहावी ह्यासाठी आपण काहीतरी करा. तेव्हा त्याचीही विनंती मान्य करीत आचार्यांनी ग्रामदेवताच्या जवळ स्थापलेले त्यांच्या धर्माचे दगड हे कायम ठेवा असे सांगितले. त्यामुळे जिथे ग्रामदैवत आहे तिथेच त्यांच्याशी त्या खुणेची आदराने इतर देवताप्रमाणेच नित्यपूजा चालू झाली. आचार्यांनी आपल्या लोकांना त्यांच्या त्यांच्या स्वधर्मानुसार स्वधर्मानुसार आचरण करा असा सल्ला दिला.
सर्व कर्मे पूर्वीसारखी आचरा असे सांगितले. त्याबरोबरच त्यांनी समाजात लोप पावलेल्या वेदशास्त्र आणि पुराणाचे पुनरुत्थान केले. तसेच जे कोण शास्त्रानुसार शास्त्रानुसार आचरण करणार नाहीत त्यांना शासन केले जाईल असेही त्यांनी सांगितले. पुढे पुन्हा विप्रवर्गाने वेदाध्ययन चालू केले, त्यांचा लोकांमध्ये प्रसार केला आणि हळूहळू लोक पुन्हा पूर्वीसारखे धर्माचरण करू लागले. या प्रकारे स्वज्ञानाच्या सामर्थ्यावर स्वामींनी एक मोठे सामाजिक परिवर्तन घडवून आणले. त्यांनी सनातन धर्म पुन्हा जागा केला तर नव्या जैन धर्मासही काही प्रमाणात टिकून ठेवले. या पंधराव्या अध्यायामध्ये ओव्यांची संख्या जास्त असल्यामुळे आपण या अध्यायाचे दोन भाग करत आहोत. त्यामुळे यापुढील कथाभाग आपण पुढील भागात पाहणार आहोत. ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी.